काय Dishwasher? हो, Dishwasher. Dishwasher मध्ये आपली भारतीय भांडी बसतील का? भांडी स्वच्छ निघतात का? मशीनला रोजचा खर्च किती? ही एवढी भांडी एका तासामध्ये एका टॅबलेट्स मध्ये घासून झालेली आहे. नमस्कार, Simple living with Vidya ह्या युट्यूब चॅनलवर मी माझ्या सगळ्या मैत्रिणींचं स्वागत करते. आजचा व्हिडिओ हा रेसिपीचा तर नक्कीच नाहीये, व्हिडिओ आहे डिशवॉशरचा. तुमच्याही लक्षात आला असणार, चार महिने झाले मी Dishwasher घेऊन. तुमच्या मनात जशा भरपूर अशा शंका आहेत की नाही की Dishwasher कसा असेल, इंडियन वस्तू म्हणजे भारतीय वस्तू डिशवॉशरमध्ये बसतील किंवा नाही, त्या स्वच्छ निघतील का, किंवा लाईट बिल किती येईल, आपल्याला जमेल का Dishwasher वापरायला, अशा शंका माझ्याही मनामध्ये होत्या. पण गेल्या चार महिन्यात जेव्हा मी स्वतः ते वापरलं त्यानंतर मला कसं वाटलं, काही माझी उत्तरं समाधानकारक आहेत किंवा नाही, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं घेऊन आलेला आहे हा आजचा व्हिडिओ. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्ण बघा. यामध्ये मी डिशवॉशरला भांडी लावण्यापासून ती काढून दाखवण्यापर्यंत छोट्या छोट्या शंका तुमच्या सगळ्या पूर्णपणे दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. चला तर मग सुरुवात करूया आता आजच्या व्हिडिओला. प्रत्येकीच्या मनामध्ये जर पहिला प्रश्न कुठला येत असेल ना, तर तो हा की डिशवॉशरमध्ये आपली भारतीय भांडी बसतील का? उदाहरणार्थ कुकर, कढया, पराती, मोठमोठी ताटं, वाट्या वगैरे. हाच नेमका प्रश्न माझ्याही मनामध्ये आला होता आणि त्याचं उत्तर आहे हो. दोन बा जाळ्या गच्च भरून भांडी डिशवॉशरमध्ये अगदी आरामात आपल्याला बसवता येतात. त्यामध्ये लहान ताट, वाट्या वगैरे तर आहेत, शिवाय दुसऱ्या जाळीमध्ये मोठी भांडी सुद्धा अगदी आरामात आणि छान पद्धतीनं बसवता येते. दुसरा प्रश्न असा की भांडी स्वच्छ निघतात का? तर हो, भांडी अतिशय स्वच्छ निघतात. जेव्हा की बोरचं पाणी बऱ्याच ठिकाणी असतेच आता अलीकडे, बोरच्या पाण्यामुळे जे क्षार असतात त्यामुळे स्टीलचा कलर हळूहळू सफेद होत जातोय. अगदी माझ्याही भांड्यांचा तसा झाला होता. बाहेरच्या जरी मेड आल्या आपल्या घरी कामाला किंवा आपण स्वतः जरी वारंवार त्या पाण्यामध्ये धुत गेलो तर हळूहळू स्टीलचा रंग कमी झालेला असतो. पण माझ्या लक्षात आलं की जेव्हा डिशवॉशरला मी तीच भांडी लावली तेव्हा माझ्या लक्षात आलं की हे क्षारमुळे जे सफेदपणा आला होता त्याला तो जाऊन भांड्यांना एक प्रकारची चकाकी आली. अगदी नवीन भांडी ज्या पद्धतीची असतात ना, अगदी त्या पद्धतीनं स्वच्छता मला मिळाली. त्यामुळे भांडी अतिशय स्वच्छ निघतात. काही महिलांची तर अशीही शंका असणार आहे की आम्ही Dishwasher घेतलेला आहे आणि त्यानंतर पण आम्हाला असं वाटतंय की भांडी स्वच्छ निघत नाही. पण भांडी लावण्याची पण एक टेक्निक आहे जी सरावानंच आपल्याला हळूहळू हळू कळायला चालू होते. आता ह्या चार महिन्यामध्ये मला रोजच्या रोज एक एक नवीन गोष्ट कळत गेली की भांडी कशी मांडायची आहेत, भांडी मांडायच्या अगोदर काय प्रोसिजर करायला पाहिजे आपल्याला. जर भांडी ठेवण्याची जी पद्धत आहे त्यामध्ये सुद्धा जर भांडी व्यवस्थित ठेवली गेली नाही तर पाण्याचा फोर्स तो भांड्यांपर्यंत पोहोचला जात नाही. भांडी जर तुम्ही व्यवस्थित मांडली त्यामध्ये तर भांडी स्वच्छ निघणार नाही असं होणार नाही.
आता तिसरा प्रश्न हा आहे की कोणत्या प्रकारची भांडी आपल्याला डिशवॉशरला लावायला चालते? तर त्याचं उत्तर हे आहे की स्टील तर एक नंबर निघते, त्यानंतर काचेची भांडी पण कुठल्याही प्रकारची असू दे खूप छान निघतात. कप बशांमध्ये चिनी मातीचे असू देत किंवा साध्या काचेचे असू देत, पण भांडी अतिशय छान निघतात. स्टील एक नंबर निघते. त्यानंतर तीन नंबरला आहे प्लॅस्टिक. प्लॅस्टिक जर टणक अगदी असलं म्हणजे फायबर सारखं तर छानच निघणार, पण निघण्यापेक्षा जर पातळ असलं ना प्लॅस्टिक तुमचं किंवा हलक्या क्वालिटीचं तर ते वितळलं जाते, कारण डिशवॉशरमध्ये गरम पाण्याचे फवारे मारले जातात, त्यामुळे ते वितळण्याची शक्यता दाट असते. म्हणून हलक्या क्वालिटीचं प्लॅस्टिक अजिबात टाकू नका. त्यानंतर आता जेव्हा आपण कुठल्याही प्लॅस्टिकची भांडी घेतोय ना तेव्हा त्याच्यावर डिशवॉशर सेफ म्हणून लिहिलेलं असते, त्यामुळे त्या प्रकारचे जर तुम्ही प्लॅस्टिक घेतलं तर ती भांडी नक्कीच डिशवॉशरला चालते. त्यानंतर पितळ आणि ॲल्युमिनियम. ॲल्युमिनियममध्ये ना हँडेलियम जे आहे ना ते थोडंसं टणक असतं, त्यामुळं इतका काही वाईट परिणाम त्याच्यावर होत नाही आणि हळूहळू त्या कढया सुद्धा ना थोड्या थोड्या छान निघायला चालू होते. पण ॲल्युमिनियम जे हलक्या क्वालिटीचं आहे ना त्याला मिठाचा वापर डिशवॉशरमध्ये असल्यामुळं ठोकरे पडण्याची शक्यता असते, म्हणून हलक्या क्वालिटीचं ॲल्युमिनियम नाही चालत. पण मी स्वतः हँडेलियमच्या कढया जेव्हा ठेवते ना तर त्या खूप छान निघायला लागल्या. माझ्या कढया यातून ब्लॅक म्हणजे थोड्याशा काळसर झाल्या होत्या, त्या आता हळूहळू तो काळसरपणा कमी होऊन स्वच्छ व्हायला लागला. आता पितळेबद्दल बोलीन मी. माझ्या घरामध्ये भरपूर पितळेची भांडी आहेत आणि जी मी नेहमी वापरते दुधासाठी वगैरे. ही दुधाची पातेली वगैरे मी जेव्हा लावायला लागले तर आतून तर ती खूप छान निघतात, कलई असल्यामुळं पितळेचा प्रश्न येत नाही. आणि वरून सुद्धा माझ्या लक्षात आले की भांडी चकचकीत निघायला लागली. अर्थात कुठल्याही मशीनवाल्यांनी डेमो देताना किंवा कधीही हे सांगितलेलं नाहीये की पितळ वापरायचं म्हणून, पितळ वापरायचंच नाही असंच आहे, पण मला स्वतःला त्याचा अनुभव चांगला आलेला आहे, त्यामुळे मी पितळेची भांडी सर्रास लावते, कारण माझी चहाची भांडी पण पितळेची आहे. आता चौथा प्रश्न आहे की डिशवॉशर आपल्याला खर्चाच्या दृष्टिकोनातून परवडेल का? आता जर खर्चाचाच विचार केला तर सुरुवातीला तर डिशवॉशर विकत कितीला आपण घरी घेऊन येणार आहे तिथून सुरुवात होते. माझा डिशवॉशर आहे त्याची किंमत आहे पासष्ट हजार. बॉश कंपनीचा मी डिशवॉशर घेतलेला आहे आणि तो मला पासष्ट हजाराचा ऑफरला घेतल्यामुळं पंचेचाळीस हजारला मिळाला. त्यानंतर त्याचा रोजचा खर्च काय आहे डिशवॉशरचा, तर मशीनमध्ये जेव्हा डेमो द्यायला माणूस आला होता ना कंपनीचा, त्यावेळेला आम्हाला एक किलो रिन्स, एक किलो डिटर्जंट, रिन्सची एक बॉटल आणि एक किलो मीठ या पद्धतीनं तो देऊन गेला होता, जे की मला जवळजवळ महिना दीड महिना ते सगळं मला साहित्य पुरलं. हे रिन्स लिक्विड आहे ना, याची किंमत आहे अडीचशे रुपये, पण तुम्हाला एकावेळी हे अडीचशे रुपयाचं रिन्स लागत नाही, तर महिन्याला साधारण ऐंशी रुपयाचं लिक्विड इतकाच खर्च तुम्हाला ह्या रिन्स लिक्विडचा आहे. त्यानंतर मीठ, मिठाची किंमत आहे दोनशे रुपये साधारण, आणि एकावेळी ते एक मीठ एकदा घातल्यानंतर साधारण महिना ते सव्वा महिन्यापर्यंत आरामात मशीन व्यवस्थित तुमचं चालू राहतं.
त्या डिटर्जंटची किंमत साधारण दोनशे रुपये आहे. पण त्यानंतर सुद्धा मी फिनिश कंपनीच्या ह्या टॅबलेट्स पण आणून बघितल्या. ह्या पाकिटाची किंमत आहे एक हजार रुपये आणि ह्याच्यामध्ये पन्नास टॅबलेट आहेत. दिवसाला एक टॅबलेट्स घालायचे. ह्या टॅबलेट्स घ्यायचं कारण हे आहे की मी जे तुम्हाला वेगळं वेगळं सांगितलं, ज्यामध्ये मीठ होतं, डिटर्जंट होतं आणि रिन्स होते, ह्या सगळ्या गोष्टी ह्यामध्ये आहेत. ह्या टॅबलेट्स तिन्हीचं काम करतात. जर तुम्ही हे घालणार असाल ना तर मीठ किंवा लिक्विड किंवा दुसरं कुठलंही काही घालण्याची गरज नाही. फक्त ह्या एका टॅबलेट्सवर सगळी भांडी पूर्णपणे स्वच्छ होतात. दोन्हीचा रिझल्ट सेम आहे, किमतींमध्ये पण साधारण तसाच फरक आहे. आता खर्च किती होतो हे तुम्ही सगळं ऐकलं, पण त्यानंतर जेव्हा तुम्ही भांड्यांची स्वच्छता बघाल ना तर तुम्हाला त्याच्या पुढे हा खर्च काहीही वाटणार नाही. अगदी समाधानकारक असा रिझल्ट मला मिळाला आहे आणि मला स्वतःला तरी खूप आवडले. आता पाचवा प्रश्न की आपल्याला डिशवॉशर वापरायला जमेल का? सुरुवातीला येणाऱ्या प्रत्येक मशीनबद्दल आपल्या मनामध्ये अशीच थोडीशी भीती असते, जसं की वॉशिंग मशीन, मिक्सर. जुन्या बायकांना मिक्सर वापरायची सुद्धा भीती वाटते, पण जेव्हा आपल्या घरात एखादी वस्तू येते ना, सरावानेच आपल्याला त्या गोष्टीची म्हणजे गोष्ट सोपी होत जात असते. सुरुवातीला मशीनमध्ये भांडी लावताना मला सुद्धा खूप किचकट वाटलं होतं, पण जसजसं मी सराव लावत गेली ना रोजच्या रोज, तेव्हा आता माझ्या लक्षात आले की मी किती जास्तीत जास्त भांडी त्यात बसवू शकते. ते अगदी छान आणि मनोरंजक वाटायला लागले त्या गोष्टी मला अजिबात किचकट किंवा त्रासाच्या अजिबात वाटत नाही. त्यामुळं ह्या गोष्टी तुमच्या सरावानेच येणार आहेत. मनात अजिबात कोणत्याही प्रकारची भीती बाळगू नका. आता शेवटचा प्रश्न की काम खरोखरच सोपं होतंय का ह्या मशीनमुळे? तर हो, अगदी सोपं होतंय. कारण कसं आहे, जेव्हा तुम्ही बाहेरच्या मावशी भांडी घासायला आपल्या घरी येतात त्यावेळेला त्यांना जेव्हा भांडी विसळून आपण देत असतो किंवा रात्री न चुकता भांडी सगळी व्यवस्थित स्वच्छ करून काढून ठेवत असतो, त्याच पद्धतीनं आपल्याला मशीनमध्ये पण तेच करायचं आहे. आणि मशीनची मर्यादा पण भरपूर आहे. तुम्हाला ते मशीन कुरकुर करणार नाही की मला एवढी भांडी का टाकली किंवा काय, ते त्याचं काम अगदी चोखपणे बजावेल. त्यामुळं काम अतिशय सोपं होणार आहे. आणि भांड्याचा चकचकीतपणा जेव्हा तुम्ही वारंवार बघत जाल ना, किंवा काही अशी जुनी भांडी जी खूप काळी पडलेली आहेत आणि ती हळूहळू करत ती सुरुवातीच्या पहिल्या रूपामध्ये येतील, त्यावेळेला तुम्हाला होणारा आनंद अगदी वेगळा असणार. आपले जे प्रश्न होते ना त्या प्रश्नांची बऱ्यापैकी मी उत्तरं अगदी व्यवस्थितपणे देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता नुसती उत्तरं देऊन चालणार नाही, तर तुम्हाला प्रत्यक्ष डेमो दाखवायची वेळ आलेली आहे. आता मी ना भांडी मशीनला कशी लावायची, लावण्याआधी काय प्रोसिजर करायची असते, लावून झाल्यानंतर भांडी कशी निघाल्यात, ह्या सगळ्या गोष्टी स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्यवस्थित पूर्णपणे बघा.
हे बॉश कंपनीचा डिशवॉशर आहे. जसं आपलं वॉशिंग मशीनमध्ये जसे ऑप्शन असतात ना, तसे इथं सुद्धा वेगवेगळे ऑप्शन दिलेले आहेत. इथं जे ऑप्शन आहे ह्यामध्ये इको आहे, ऑटो आहे, इंटेन्सिव्ह कढई आहे, एक्सप्रेस आहे, प्री रिन्स आहे आणि फेवरेट आहे. ऑटोमध्ये ना तुम्ही ज्या पद्धतीची भांडी आपल्या मशीनमध्ये आहेत, किती आहेत किंवा काय, त्याप्रमाणे इथं ऑटोमॅटिकली टायमिंग सेट झालं होतंय आणि त्या पद्धतीनं भांडी स्वच्छ होतात. त्यानंतर इंटेन्सिव्ह कढईमध्ये जर तुमच्या घरी रोज मसालेदार केलं जात असणार आणि कढया भरपूर तेलकट असतील तर त्यासाठी हा ऑप्शन आहे. जर हा ऑप्शन वापरून आपण तशा पद्धतीची भांडी लावली तर ती अगदी स्वच्छ होतात. त्यानंतर एक्सप्रेस हे जे आहे ना, मी हे रेग्युलरसाठी वापरते, कारण हे एका तासामध्ये भांडी अगदी स्वच्छ होतात, जी आपली रेग्युलरची नेहमीची भांडी असते रोजच्या वापरातली, त्यासाठी हा ऑप्शन एकदम चांगला आहे. ह्या बाजूला पण काही ऑप्शन दिलेले आहेत, पण प्रत्येक कंपनीच्या मशीन बरोबर हे ऑप्शन बदलत जातात. हे मशीन अशा पद्धतीने ओपन होते. त्यानंतर ह्यामध्ये दोन जाळ्या आहेत, एक वर आणि एक खाली. ही पहिली जाळी जी वर आहे ना, ह्यामध्ये ही साईडला दोन जाळ्या आहेत, त्यामध्ये आपल्याला चमचे छोटे टाकता येतात, मोठे चमचे साईडला असे आडवे करून ठेवता येतात आणि ह्या बाजूला प्लेट वगैरे राहतात. त्यानंतर अगदी छोट्या प्लेट जे आहेत ना, त्या ह्या पुढे ठेवता येतील आपल्याला. आणि ह्या साईडला आणि ह्या साईडला वाट्या, कप वगैरे जे जे छोटे छोटे काय जे काय असेल ना, ते दोन्ही सुद्धा ह्या साईडला होते. ते सगळं ठेवल्यानंतर आणखीन काही जागा शिल्लक राहते, ज्यामध्ये आपल्याला काही पालथं वगैरे घालता येत असेल तर ते घालायचं. त्यानंतर ही खालची जाळी आहे, ही पूर्णपणे पण बाहेर येते, हे बघा, आणि व्यवस्थित आपल्याला ती ठेवता येते. त्याला खाली चाकं दिलेली आहेत, त्यामुळे ती व्यवस्थित आत बाहेर करता येते. इथं आपल्याला मोठी ताटं, तवे वगैरे सगळं ठेवता येईल. आणि हे सुद्धा खरं तर असं आहे, पण आपल्याला आपल्या गरजेप्रमाणे जर आपल्याला इथं भांडी पालथी घालायची आहेत, कुकर वगैरे, तर त्यासाठी हे आडवं करायचं आहे आपल्याला. आणि ह्याच्यावर आपल्याला कढया, कुकर वगैरे सगळं पालथं घालता येईल. आणि ते सगळं घालून झाल्यानंतर हे बंद करायचं. इथं मिठासाठी एक कंटेनर दिलेला आहे, त्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं असते वर्ष महिन्यातून एकदा. त्यानंतर हा फॅन आहे, ह्याच्यामुळं ते पाणी जे खालून फ्लो होतंय की नाही ते पूर्णपणे उडवलं जाते सगळीकडं. आणि हे आठवड्यातून एकदा वगैरे हे आतमधनं स्वच्छ करायचं असते. ही जाळी ही काढता येते आपल्याला, ह्याच्यामध्ये जर काय अडकलं असलं तर ते साफ करता येते. जसा खाली फॅन आहे ना तसाच हा वर एक फॅन आहे. जेव्हा आपण भांडी लावतोय ना त्यावेळेला हा फॅन नक्की व्यवस्थित फिरतोय की नाही बघायचं असते, कारण ह्याला कुठलंही ताट वगैरे जर अडकलेलं असलं किंवा टेकलेलं असलं तर हे फिरत नाही व्यवस्थित. इथं आपल्याला टॅबलेट्स किंवा डिटर्जंट टाकण्यासाठी हा कप्पा दिलेला आहे आणि हा रिनसाठी, ह्यामध्ये रिन लिक्विड घातलं जाते आणि हे घातल्यानंतर हे असं लॉक करायचं असतं. ह्या मशीन बरोबरच हे सुद्धा दोन मिळालेले आहेत कंटेनर. ह्याच्यामध्ये ना आपल्याकडे जर भरपूर चमचे असले तर ते चमचे घालून इथं आतमध्ये जाळीमध्ये ठेवता येईल, त्यासाठी हे दिलेलं आहे. आता मशीनची माहिती माझी सांगून झालेली आहे, पण भांडी आपल्याला कोणत्या पद्धतीनं स्वच्छ करून ह्याच्यामध्ये घालायचे ते दाखवायसाठी आता पुढचं बघूया.
आता आपली मशीनची माहिती सांगून झालेली आहे. त्यानंतर ही भांडी आपल्याला मशीनला लावायची आहे. ही माझी दिवसभराची भांडी साठवलेली आहे. ह्यावेळेला मी भांडी जरा जास्तच साठवली, कारण मला मशीनमध्ये सगळ्या प्रकारची भांडी तुम्हाला लावून दाखवायची आहे. मशीनमध्ये भांडी लावायच्या अगोदर काय करायचं असते ना नेमकं, ते मी आता तुम्हाला दाखवते. आधी मी ही भांडी याच्यामध्ये पालथी घालण्यासाठी एक जाळी घेतलेली आहे. ह्या जाळीमध्ये आपल्याला ही भांडी ना थोड्याशा स्क्रबनं स्वच्छ करत करतच ठेवायची. तर काही पाण्याची भांडी वगैरे तर स्वच्छच असतात. साधारण ही भांडी की नाही खळबळून पालथी घालत जावा अशा पद्धतीनं. पण जर काही भांड्यांमध्ये काही चिकटलेलं वगैरे असेल ना, म्हणजे असं, तर त्या भांड्यांना ना थोडंसं स्क्रबनं असं करायचं. ही भांडी जरी तशीच लावली मशीनला तरी पण स्वच्छ होतात, पण ह्याला जे चिकटलेलं असते ते खाली मशीनमध्ये जाऊन ते आपल्याला साफ करायला लागते पुन्हा वरच्यावर. त्यासाठी जर भांडी आपण व्यवस्थित पालथी घातली की नाही नितळून वगैरे, तर आपलं काम पुढचं सोपं होते. जसं की आता ही काकडी आहे, हे असं व्यवस्थित साफ करून आता ह्यामध्ये जे खरकट आहे ते थोडंसं पाण्याखालून खळबळून मग ही भांडी व्यवस्थित अशी पालथी घालायची. यामध्ये पालथी घालायचं कारण हे आहे की त्यामुळे ह्यातलं पाणी निथळलं जाते, मशीनमध्ये लावताना पटपट आपल्याला भांडी लावता येते. आता मी ही सगळी भांडी अशा पद्धतीनं घेते यामध्ये. हे टप्परवेअर आहे, हे जरी वाटते पातळ पण टप्परवेअर असल्यामुळे ह्या प्लॅस्टिकला काही होत नाही. जी भांडी आपली स्वच्छच असतात ना त्याला अजिबात काय करू नका, फक्त डायरेक्ट काढून ना पालथी घालत जा. भांडी आता आपली काढून झालेली आहेत, आता आपण मशीनला लावू. ही मशीनची जाळी आधी आपण बाहेर ओढून घ्यायची आहे. आणि सुरुवातीला मी काय करते माहिती आहे, या जाळीतून भांडी काढताना जी लहान लहान आहे ती ह्यात मांडत जाते. इथं छोटी छोटी भांडी आहेत ती इथं लावून घ्यायची सुरुवातीला, आणि ह्या प्लेट वगैरे असतात ते इथं ठेवत जायचं सगळे.
मगाशी एक पॉईंट आपला बोलायचा राहून गेला, तो म्हणजे लाईट बिलाचा, की डिशवॉशरमुळं लाईट बिल किती येते. पण माझ्या लक्षात आले गेल्या चार महिन्यामध्ये पन्नास ते शंभर इतका साधारण असाच फरक ह्या मशीनमुळं पडतोय. जसं वॉशिंग मशीनचा अगदी किंवा मिक्सर वगैरेचा जसा फरक आहे ना, अगदी त्याच दरम्यान आपल्याला डिशवॉशरचा सुद्धा लाईट बिलामध्ये फरक पडतोय.
आता तुम्ही बघितलं असणार मी सगळी भांडी कशी लावली आहेत. सगळ्या भांड्यांचं शक्यतो तोंड हे खालच्या दिशेला आहेत आणि ताटं वगैरे आहेत ती उभी ठेवायची असतात, कारण कोणतंही भांडं आहे की नाही जर तुमचं असं वर राहिलं ना चे तोंड तर ह्याच्या आतमध्ये पाणी साठून राहते, कारण वरून पाण्याचे फवारे येत असतात. त्यासाठी प्रत्येक भांडं हे आपल्याला असं पालथं घालायचं आहे. ताटं फक्त आपल्याला सरळ ठेवायचे आहेत. त्यानंतर सुद्धा जेव्हा जागा उरते तेव्हा अशा छोट्या छोट्या प्लेट वगैरे सगळ्या अशा पालथ्या घालायच्या. ज्या वेळेला आपलं सगळं घालून होईल तेव्हा असं फिरव आतमध्ये ढकलायचं मशीन. आता आपण ही दुसरी जाळी आहे ती बाहेर घेतोय. आता ह्यामध्ये आधी सुरुवातीला आपल्याला ताटं लावून घ्यायची आहेत सगळी. ह्या अशा पद्धतीनं ताटं लावायची. ताटं किंवा ह्या अशा प्लेट आहेत त्या सुद्धा आपल्याला अशा लावता येतात. आता ही पालथी घालायची जी भांडी आहे त्यामध्ये ही कढई मी अशी ठेवली. त्यानंतर हा कुकरचा डब्बा हे सुद्धा असं करून आपल्याला नंतर इथं आतमध्ये सरकवता येते. नंतर हे झाकण तसं इकडून कमी घाण आहे पण इथून जरा थोडंसं डागळलेलं आहे, त्यामुळे आपण जर हे असं ठेवलं तरी चालेल. आता इथले पण आपली भांडी लावून झालेली आहेत. आता आपण ही जाळी आतमध्ये सरकवायची. त्यानंतर हा इथं एक फॅन आहे, तो फॅन आपला गोल फिरतोय का बघायचं. हा गोल फिरत असताना जर इथं कुठं तटला नाही ना तर याचा अर्थ आहे की व्यवस्थित आपली भांडी लावून झालेली आहे. फॅन जर व्यवस्थित फिरला नाही ना तर तुमचं पाणी जे आहे ते सगळ्या भांड्यांपर्यंत पोहोचणार नाही आणि भांडी स्वच्छ होणार नाही. त्यामुळं फॅन व्यवस्थित फिरणं गरजेचं आहे. आता ही टॅबलेट्स आहे ती आपल्याला ह्या कंटेनरमध्ये घालायची. हे बघा, ह्यामध्ये अशी ठेवायची आणि त्यानंतर हे लॉक करायचं, ऑन करायचा आणि त्याच्यानंतर इथं रिसेंटचं बटन दाबायचं. आता आपल्याला घ्यायचं आहे एक्सप्रेसवर. हे बघा, एक तास पाच मिनिटाचा सेट केलेला आहे आपण टायमिंग. आता मशीन स्टार्ट करूया. मशीन सुरू झालेलं आहे आपलं. ह्या मशीनला वॉशिंग मशीनसारखा आवाज अजिबात नसतोय, तुमच्या लक्षात येईल, एकदम बारीक आवाज आहे आणि असाच आवाज कंटिन्यू राहतोय, मोठा आवाज वगैरे येत नाही, मशीन हलत नाही जास्त.
बरोबर एक तास झालेला आहे आपला मशीन लावून आणि आता आपण ना मशीन उघडून बघूया की भांडी कशी स्वच्छ निघाली. तुमच्या लक्षात येईल वरूनच किती शायनिंग आहे बघा तुम्ही मगाशी लावलेल्या भांड्यांमध्ये आणि आता भांडे अजून गरम आहेत. हे बघा, हे बघा, हे लिंबू पिळायचं किती स्वच्छ झालेलं आहे. त्यानंतर ही काचेची वाटी, काचेची भांडी तर खूप चकाचक निघतात अगदी.
हे कप आतून किती स्वच्छ झालेत बघा, आणि साईडनं पण कुठेही काहीही राहत नाही. आणि मेन म्हणजे कोरडे. त्यानंतर ही चहाची गाळणी. चहाच्या गाळण्यांना सुरुवातीला ना इथं काळं काळं होतं, जसजशी मी मशीनला लावत जाईन ना तसं सगळं निघून गेलं याचं आणि पूर्ण अगदी नवीन घेतल्यासारखी आता चहा चहाची गाळणी तयार झाली. त्यानंतर हे ग्लास, ग्लास आतमध्ये तळापर्यंत स्वच्छ आहेत. आधी ना बोरच्या पाण्यामुळं खाली ना क्षार तयार झाले होते थोडेसे व्हाईट कलरचे, जे निघत नव्हते ना, आता बघा कसे स्वच्छ झाले. काचेच्या प्लेट बघा, हे टणक प्लॅस्टिक आहे त्यामुळे ह्याला काही होत नाही. हा चमचा पण असा टणक प्लॅस्टिकचा आहे, कडक असलेलं फायबर. ही प्लेट पण खूप जुनी होती आणि लाल रंगाची झाली होती अगदी, पण ह्यात लावायला सुरुवात केल्यानंतर ना एकदम चकाचक झाली. आता हा कॉपरचा भाग बघा, हा सुद्धा चकचकीत होतोय अगदी. हे बघ, इथं सगळ्यांचं लाल झालेलं असते ना. आता ही मोठी भांडी आहेत, ही बघा आता हे टप्परवेअरचं होतं, हे सुद्धा अगदी छान निघालेलं. त्यानंतर हा कुकर, हे कुकरच्या भांड्यामध्ये थोडंसं क्षार राहिल्यासारखं राहिलेलं आहे. ह्याला कारण की मी ह्याच्यावर हे पालथं घातलं होतं. हे जर मी डायरेक्ट खाली तळात पालथं घातलं असतं ना तर हे पूर्ण स्वच्छ झालं असतं. ह्या अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या आपल्याला ना करत करतच शिकायला मिळतात. आता ह्यात बघा, ह्यात काही राहिलं नाही, हे अगदी स्वच्छ आहे कारण मी हे तळात घातलं होतं. ही भांडी सगळी अगदी ताटं वगैरे अगदी स्वच्छ झालेली आहे. ही कढई बघा छान निघाली अगदी. हे कुकरचं झाकण हे वरून तुम्हाला मी दाखवलं होतं कसं खराब झालं होतं ते, ते सगळं निघाले आणि आतून पण स्वच्छ झालं. आता हे मिक्सरचं भांडं आहे ना, हे मी असं ठेवल्यामुळं ह्याचा खोलगट भाग असल्यामुळं मिक्सरच्या भांड्याच्या खालच्या भागात पाणी साठलेलं आहे, कारण इतर भागांना असा खोलगटपणा नसतोय कुठल्याही भांड्यांना. त्या मिक्सरच्या भांड्याला तसा भाग असल्यामुळं त्यात पाणी राहिले, म्हणून सगळी भांडी उपडी घालायची असते. आणि हे दुसऱ्या बाजूनं बघा किती स्वच्छ निघाले आतून. हे जर मी असं ठेवलं असतं तर ह्यामध्ये पाणी राहिलं असतं. आता हे तुम्ही बघितलं ही भांडी केवढी होती, अगदी दोन जाळ्या गच्च भरून, म्हणजे जाळीमध्ये मावत नाहीयेत. मी साईडला आणि थोडी भांडी ठेवलेली आहे. ही एवढी भांडी एका तासामध्ये भांडी एका टॅबलेट्समध्ये घासून झालेली आहे. अगदी चकाचक आहेत, कुठल्याही भांड्यामध्ये काही दोष काढायला जागा नाहीये. हा, भांडी लावताना जर तुमच्याकडून काहीतरी गोंधळ झाला वर खाली वगैरे तर एखाद दुसरा चमचा किंवा एखाद दुसऱ्या ताटाला साईडला वगैरे थोडंसं राहू शकतं, पण तो काय खूप मोठा प्रॉब्लेम नाहीये. पुन्हा दुसऱ्या वेळेला तुम्ही ते भांडं लावू शकता. भांड्यांमध्ये ना जर एखादी कढई किंवा एखादा कुकर करपलेला आहे आणि तो एका वेळी नाही निघाला तर इंटेन्सिव्ह कढाई म्हणून जो आपल्याला ऑप्शन दिलेला आहे तो ऑप्शन लावायचा आपण, आणि त्यानंतर अशी न निघणारी किचकट भांडी जी आहेत ना ती लावून एकदा तुम्ही मशीन लावू शकताय. त्यामुळे ती भांडी आतून तुमची स्वच्छ होते. इतकं काही अगदी अवघड असं काही नाहीये, अगदी सोपं आहे. सरावानं तर अगदी छान जमायला चालू होते. त्यामुळे तुम्ही सुद्धा जर डिशवॉशरचा विचार करत असाल किंवा डिशवॉशर घेतलेला आहे पण वापरत नसाल तर माझ्या आजच्या व्हिडिओचा तुम्हाला नक्की उपयोग होईल. हा माझा ना चार महिन्यातला अनुभव आहे जो मी आज तुमच्याबरोबर शेअर केला. पण ह्याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही वेगळा अनुभव आला असेल तर तो माझ्यावर नक्की शेअर करा. त्यातून जर काही शंका असले किंवा काय त्याचं निरसन करण्याचा आपण नक्की प्रयत्न करूया आणि आणखीन एखादा नवीन व्हिडिओ करूया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक करा आणि तुमच्यासारख्या आणखीन काही मैत्रिणी आहेत ज्यांना डिशवॉशर घ्यायचे आहे किंवा काय त्यांच्यावर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.